नाही, नाही, भेट होणं आणि रामराम ठोकणं अशा काही गोष्टी नसतात. आदरणीय शरद पवार हे महाराष्ट्रातले एक वंदनीय नेते आहेत, राष्ट्रीय नेते आहेत. सहकारी चळवळीमध्ये प्रचंड मोठं त्यांचं योगदान आहे, सहकारी साखर कारखानदारीत आहे. मी त्यांच्या नेतृत्वाखाली अनेक वर्ष काम केलेले आहे. असे नेते या ठिकाणी आल्यानंतर त्यांना सदिच्छा भेट देणं म्हणजे काहीतरी भूमिका बदलली घेतली असं नाही. मूळ अजून भूमिका कसल्याही प्रकारची बदललेली नाही आणि घेतलेली पण नाही. लोकांच्या इच्छेप्रमाणे पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीत काय करता येईल हे पाहता येईल. लोकांच्या इच्छेप्रमाणे उद्याची सर्व भूमिका आम्ही घेऊ.
त्यासाठी काय एखादा मेळावा घेण्याची तयारी?
नाही, अजून वेळ आहे त्याला. आता अत्यंत चुकीची जी कारवाई केली सरकारच्या वतीनं, विशेषतः आमदारांच्या सांगण्यावरनं, त्याचा निषेध जनतेतनं आपोआप व्हायला लागल्याचं चित्र आपण बघतो आहोत.
पण ह्याला राजकीय वळण लागलंय, त्याचं राजकीय वळण लागलंय ना,
पण तुम्ही आता अजित पवार गटामध्ये आहात, तरी पण तुम्ही शरद पवार साहेबांची भेट घेतली, याची तुमचा पक्ष सुद्धा नोंद घेऊ शकते, तुमच्यावरती कारवाई सुद्धा होऊ शकते.
नाही, माझ्यावर कारवाई काय व्हायचा संबंध नाही. नेत्यांना कुणी कुणाला भेटावं ह्याला काय बंधनं नसतात हो.
ह्याला राजकीय वळण लावलंय कारवाईला.
आता कारवाईला राजकीय वळण लावलेलं नाही, पण राजकीय हेतूनं कदाचित प्रेरित होऊन ही कारवाई झाली असण्याची दाट शक्यता व्यक्त केली जाते आहे. दाद मागायसाठी न्यायालयीन लढाई जी आहे ती एका बाजून चालू आहे आणि जनतेतनं उत्स्फूर्तपणे याबद्दलची प्रतिक्रिया व्यक्त होताना दिसते आहे.
पण AY Patil साहेब तुमच्या पावलावर पाऊल टाकून त्याच हेतून येत आहेत तिकडे.
आता त्यांनी काय करावं हा त्यांचा वैयक्तिक भाग आहे. ती मोठी माणसं आहेत, प्रांतिकचे उपाध्यक्ष होते.
या कारवाईवरून प्रकाश आंबेडकरांना काय सांगाल?
मी काय सांगणार त्यांना? आता कळलंच, लोक सांगायला आलेत, जनता सांगायला आली. 4 तालुक्यातली 65,000 सभासदांचा हा कारखाना आहे. हा काय के पी पाटलाच्या वैयक्तिक खाजगी मालकीचा नाही. त्यामुळे त्याचं उत्तर त्याला.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.